तुम्ही एकीकडे आर्थिक मागासलेपणा म्हणताय, दुसरीकडे आम्ही पाटील आहोत, आमचीच लायकी आहे, तुम्ही आमच्या हाताखाली काम केलं पाहिजे, हे काय स्टेटमेंट आहे?
पाटील आडनाव लावायची गरज नाही हो, मराठा हा पाटीलच आहे एवढं लक्षात ठेवा. सुषमा अंधारे यांच्यावरचा मीडियाचा फोकस जो आहे तो जरांगे पाटील आल्यापासून बाजूला गेल्यामुळं कुठंतरी प्रसिद्धीत येण्यासाठी ही धडपड आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. manojjarange पाटील सुद्धा जे आहे ते निस्वार्थीपणे राज्यभरात काम करतायत. राज्यभरातील मराठे जे आहेत ते पेटून उठलेले आहेत आणि सध्या जे आहे ते आपल्या समाजासाठी आर्थिक मागासलेपण जे आहे, आरक्षण मिळवण्यासाठी मराठा समाज जो आहे तो अनेक ठिकाणी जरांगे पाटलांचं स्वागत जे आहे ते खूप मोठ्या उत्साहात करतोय. मग कुठे हत्ती घेऊन येतात, कुठे 100 जेसीबीने जे आहे ती फुलांची उधळण होते आणि हे जे आहे ते आपल्यासाठी कोणीतरी निस्वार्थीपणे काम करतंय म्हणून मराठा समाज जो आहे तो अशा पद्धतीचा उत्साह दाखवत आहे. आणि म्हणून काही मग आर्थिक मागासलेपण जातं का? अजिबात नाही. हे कुणीतरी याचा जर संबंध जोडत असेल तर मला वाटतंय की त्यांचा अभ्यास कमी आहे किंवा त्यांचा मराठा समाजावर जी आहे ती पहिल्यापासून असलेली चीड आहे. मराठा समाजामध्ये जरांगे पाटील असतील किंवा अनेक कुणीही असतील, पाटील आडनाव लावायची गरज नाही हो, मराठा हा पाटीलच आहे एवढं लक्षात ठेवा. आणि मी एक स्टेटमेंट ऐकलं सुषमा अंधारे, मी मागच्याच वेळी सांगितलं की राजकारणात अभ्यासू महिला असाव्यात पण अंधारेंसारख्या नाटकी अजिबातच नसाव्यात आणि हेच नाटक पुन्हा पाहायला मिळालं. त्या म्हणतायत की manojjarange पाटील जे आहे तो यांचा आरक्षणावरचा फोकस हललाय. मला वाटतंय की